नमस्कार, welcome to Shubhangi skill. चला तर आजची रेसिपी बघूया. आजची रेसिपी आहे Matar paratha 3 वेगवेगळ्या प्रकारे बनवण्याची एकदम सोपी पद्धती. तर हा स्टफ Matar paratha कसा वेगवेगळ्या 3 प्रकारे बनवायचा आहे त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पीठ मळायचं आहे. पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, एक मोठी वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे 1 टेबलस्पून एवढं. पीठ मळताना पिठामध्ये तेल किंवा तूप टाकल्याने चपाती पराठा अगदी नरम बनतो, सॉफ्ट बनतो. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जसं चपातीसाठी आपण पीठ मळतो तसं पीठ मळायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. पीठ मळल्यावर कधीही पिठाला 20-25 मिनटं आराम द्यायचा आहे, पीठ छान मुरू द्यायचं आहे, त्यामुळे चपात्या अतिशय मऊ येतात. तर पीठ आपण मुरायला ठेवलेलं आहे आणि इथे एका कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल टाकून त्यामध्ये एक कांदा बारीक कापून टाकलेला आहे आणि एक टमॅटो टाकलेला आहे बारीक कट करून. हा जो Matar paratha आहे तो थोडं आपण पावभाजीची भाजी जशी बनवतो त्या प्रकारे आपल्याला बनवायचा आहे. पावभाजीचा जो मसाला असतो तो यामध्ये टाकायचा आहे. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या बारीक कट करून मी टाकलेल्या आहेत. जिरं टाकलेलं आहे अर्धा छोटा चम्मच. हळद टाकलेली आहे 1/4 टेबलस्पून आणि कांदा लसूण आणि मिरचीचं पावडर आहे ती टाकलेली आहे अर्धा चम्मच, अर्धा टेबलस्पून एवढी. आणि हा पावभाजीचा मसाला आहे, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे तो टाकलेला आहे मी 1 टेबलस्पून एवढा. आणि 1 वाटी मटर घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून ते आता यामध्ये टाकलेले आहेत. पावभाजीचा मसाला टाकल्यामुळे एक वेगळी चव लागते या पराठ्याला. आणि कोथिंबीर टाकली आहे थोडी. आता मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, छोटा अर्धा चम्मच एवढं.
आता यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान वाफ द्यायची आहे आणि 2 ते 3 मिनटं वाफ दिल्यावर थोडंसं पाणी टाकून परत त्याला 2-3 मिनटं होऊ द्यायचं आहे. मटर जे आहे ते लगेच नरम होतात. साधारण 3 मिनटं इथं झालेले आहे आणि आता स्मॅशरच्या मदतीने छान ते स्मॅश करायचं आहे, जसं की आपण पावभाजी बनवतो त्या टाईप. जशी आपण पावभाजी स्मॅश करतो तशा प्रकारे हे स्मॅशरनी स्मॅश करायचं आहे किंवा मिक्सरमधून तुम्ही काढू शकता. साध्या चम्मचने देखील आपल्याला ते बारीक करता येतं. तर इथे आपला Matar paratha बनवण्यासाठी मटरचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता साधारण 25 मिनिटानंतर आता आपण पराठा बनवायला घेतलेला आहे. छोटा मोठा पराठा आपण आपल्या मनाने बनवू शकतो. साधारण छोट्या आकाराचा पिठाचा गोळा घेऊन तो लाटायचा आहे, त्याला तूप लावायचं आहे किंवा तेल लावू शकता तुम्ही. मी तूप लावलेलं आहे आणि त्यामध्ये हे मटरची स्टफिंग करायची आहे. आणि हा झाला एक साधा सोपा पराठा करण्याची एक ही पहिली पद्धत आहे Matar paratha स्टफ करण्याची, साधी सोपी, जी आपण युज्युअली नेहमी करतो ती. या पद्धतीने आपण एक पराठा करून घेऊया. अगदी हळूवारपणे लाटायचं आहे. पीठ छान आपलं नरम असलं की पीठ लाटायला देखील सोपं जातं. इथे पहिला पराठा आपला लाटून झालेला आहे. तव्यावर थोडं तूप टाकून पराठा छान तव्यावर टाकून छान तुपामध्ये शेकून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून पराठा छान शेकून घ्यायचा आहे.
मुलांना टिफिनसाठी तुम्ही अशा प्रकारे हा पराठा देऊ शकता. मुलांना टिफिनला रोज वेगवेगळे पदार्थ आपल्याला बनवून द्यावे लागतात, त्यामध्ये हा पदार्थ तुम्ही ॲड करू शकता. इथे एक पराठा आपला करून झालेला आहे. आता दुसरा पराठा कसा करायचा, तर पिठाचे दोन सारखे गोळे घ्यायचे आहेत आणि सारख्या दोन चपात्या लाटायच्या आहेत एकसारख्या. बघू शकता एक लाटून झालेली आहे, दुसरी लाटूया. इथे दोन चपात्या आपल्या लाटून झालेल्या आहे. त्याला तूप लावायचे. तूप लावल्यावर मटरची स्टफिंग त्यामध्ये टाकायची आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित टाकायची आहे. आणि आता यावर दुसरी लाटलेली चपाती टाकायची. एकदम अलगदरित्या ठेवायची व्यवस्थित, सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. आणि आता एक फोक घ्यायचा आहे आणि फोकच्या मदतीने सगळ्या बाजूने अशा प्रकारे दाबून एक डिझाईन तयार करायची आहे. हा झाला दुसऱ्या पद्धतीचा स्टफिंग Matar paratha. आणि हातावर छान भाकरीसारखं थापून घ्यायचे. लाटू देखील शकता तुम्ही, पण मी इथे लाटत नाही आहे. हातावर छान थापून घ्यायचे आणि मग तव्यावर टाकायचं आहे आणि तूप लावून छान शेकून घ्यायचं आहे. ही झाली दुसरी पद्धत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तूप लावायचे. तूप लावू शकता, बटर लावू शकता किंवा ऑइल देखील तुम्ही यूज करू शकता. मी इथे तिन्ही पराठ्यांना तूप लावलेलं आहे. सगळ्या बाजूनी छान पराठा आपला शेकून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या दहीसोबत किंवा वेगवेगळ्या चटण्या ज्या असतात, टमाटरची चटणी, चिंचेची चटणी, त्यासोबत खाऊ शकता.
टोमॅटो सॉससोबत मुलांना आवडतो. पराठा म्हटलं की मुलं टोमॅटो सॉससोबत खातात, त्यासोबत देखील तुम्ही मुलांना सर्व करू शकता. आता तिसरा पराठा कसा स्टफ करायचा आहे ते बघूया. तर आपण स्क्वेअरमध्ये करत आहे, बघू शकता तुम्ही. तर आता स्क्वेअरमध्ये आपण पराठा बनवलेला आहे. तर हा तुम्ही गोल देखील लाटताना गोल देखील करू शकता किंवा स्क्वेअरमध्ये देखील करू शकता. ही झाली तिसरी पद्धत. तर अशा तीन प्रकारे तुम्ही कुठलाही पराठा स्टफ करून बनवू शकता. टमाटरचा किंवा मटरचा पराठा जेव्हा तुम्ही बनवता त्यावेळी त्यामध्ये पावभाजीचा मसाला जेव्हा तुम्ही टाकता वेगळी टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा. बघू शकता इथे आपले तीनही पराठे झालेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारे स्टफिंग करून तुम्ही कशा पद्धतीने पराठे बनवू शकता हे आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जी बेल येते त्या बेलला क्लिक करा, ते बिलकुल फ्री आहे. बेलला क्लिक केल्यावर मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.